नमस्कार मित्रांनो, सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आपण वेळोवेळी सूचना करत आलो आहोत की आपले पाल्यांचे, आपल्या मुलांचे शिष्यवृत्ती अर्ज किंवा तुमचे वैयक्तिक लाभाचे अर्ज असतील, जसे की तुमच्या मुलीच्या लग्नाचा एकावन्न हजाराचे आर्थिक सहाय्य योजना असेल, तुमच्या मिसेस पत्नीची डिलिव्हरी योजना अर्ज असेल, तुमच्या आणखीन वैयक्तिक योजनेचे अर्ज असतील, तुम्ही हे सर्व अर्ज वेळेतच भरून घ्यायचे आहेत. आता तुमच्या मुलांचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस हे संपत आलेलं आहे. आणखी बरेचसे कामगारांना तुम्हाला फोन येतो, आपले अर्ज भरायचे बाकी आहेत, अर्ज किती तारखेपर्यंत भरायला चालतात. आता मी सांगतो तुम्हाला, दोन हजार चोवीस पंचवीस हे शैक्षणिक वर्ष बंद झाल्यानंतर तुम्हाला ते अर्ज नंतर करता येत नाहीत किंवा तुमची साईटमध्ये ते ऑप्शन येत नाही तुम्हाला अर्ज करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचे अर्ज आत्ताच वेळेच्या आधीच भरून घ्या. नंतर तुमची नोंदणी इनॅक्टिव्ह होते, नोंदणी संपल्यानंतर तुम्हाला रिन्यू करण्याला वेळ मिळत नाही. रिन्यू केलं तर तुम्हाला तुमचा अर्ज मंजुरीसाठी पाच सहा महिन्याचा वेळ लागतो. या सगळ्या अडचणीपेक्षा तुम्ही आत्ताच अर्ज करून घ्या. नवीन नोंदणी किंवा रिन्यूअल करायचे बाकी असेल तर आत्ताच करून घ्या आणि सर्व योजनेचा लाभ.